हॅलो, नमस्कार. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पत्रकार संघाच्या या उपक्रमामध्ये मराठी काव्यधारा हा आम्ही पत्रकार कवींसाठी चालू केलेला उपक्रम आहे. त्यामध्ये मी माझं पूर्वी एक कविता संग्रह प्रकाशित केला होता, प्रिय सखी नावाचा. त्या प्रिय सखी नावाच्या कविता संग्रहातल्या काही कविता इथे सादर करतोय. पहिली कविता आहे, ऐक सखे मज हवी एक सखी मनमोहिनी. ऐक सखे मज हवी एक सखी मनमोहिनी, ती असावी रागिनी, ती असावी साजनी मनमोहिनी. सखी आपल्याला कशी हवी आहे? रागिनी असायला हवी आहे, साजनी असायला हवी आहे आणि ती मनमोहिनी असायला हवी. ज्यास लाभे अशी सखी तोच जगामध्ये सुखी. ज्यास लाभे अशी सखी तोच जगामध्ये सुखी. सखी फक्त सखीच असावी, तिच्या विचारात आपण असावं, आपल्या विचारात सखीच सखी. सखी फक्त सखीच असावी, तिच्या विचारात आपण असावं, आपल्या विचारात सखीच सखी. सखी शिवाय काहीतरी चुकल्यासारखं वाटावं. सखी शिवाय काहीतरी चुकल्यासारखं वाटावं. सखी शिवाय कधी कधी काहीही न सुचावं. सखी शिवाय काहीतरी चुकल्यासारखं वाटावं. सखी शिवाय कधी कधी काहीही न सुचावं. तिची आठवण येताच कुठलं तरी गीत स्फुरावं. तिची आठवण येताच कुठलं तरी गीत स्फुरावं. तिची आठवण येताच गीत कागदावर उमटावं. तिची आठवण येताच गीत कागदावर उमटावं. तिची आठवण येताच अलगद यावा थरार. तिची आठवण येताच अलगद यावा थरार. तिची आठवण येताच अलगद यावा बहर. सखी जीवनात नसेल तर आपण असून नसल्यासारखे. सखी जीवनात नसेल तर आपण असून नसल्यासारखे. प्रिय सखी असं मी मनात म्हणून पाहतो अन, प्रिय सखी असं मी मनात म्हणून पाहतो अन, श्वास माझा सुगंधित होतो. प्रिय सखी असं मी मनात म्हणून पाहतो अन श्वास माझा सुगंधित होतो.
सखी शब्दाने माझी खिन्नता जाते पळून, सखी शब्दाने माझी खिन्नता जाते पळून, सखीचं रूप जीवनाला जातं जगणं देऊन, सखीचं रूप जीवनाला जातं जगणं देऊन. म्हणूनच म्हणतो ऐक सखे मज हवी एक सखी मनमोहिनी. म्हणूनच म्हणतो ऐक सखे मज हवी एक सखी मनमोहिनी. ही दुसरी कविता आहे. एक पाहिले स्वप्न सखे, एक पाहिले स्वप्न सखे, जाऊन आलो स्वर्गतीरी. एक पाहिले स्वप्न सखे, जाऊन आलो स्वर्गतीरी. खरे सांगतो हरकून गेलो, खरे सांगतो हरकून गेलो, इंद्राची पाहून नगरी. ऐदी ईश्वर बसला होता, ऐदी ईश्वर बसला होता, मऊ मुलायम गादीवरी. ऐदी ईश्वर बसला होता मऊ मुलायम गादीवरी. त्या सभोवती बसल्या होत्या कितीक सुंदर हो नारी. त्या सभोवती बसल्या होत्या कितीक सुंदर हो नारी. पाहून मजला साऱ्या आल्या, पाहून मजला साऱ्या आल्या, स्वागत करण्या सामोरी. पाहून मजला साऱ्या आल्या, स्वागत करण्या सामोरी. रंभा उर्वशी साऱ्या अप्सरा स्वागत करती मज भारी. रंभा उर्वशी साऱ्या अप्सरा स्वागत करती मज भारी. सौंदर्याचा भोक्ता सखे मी, सौंदर्याचा भोक्ता सखे मी, परी उडली माझी भंबेरी. सौंदर्याचा भोक्ता सखे मी, परी उडली माझी भंबेरी. कशास आलो स्वर्गामध्ये नको वाटली कुणी परी. कशास आलो स्वर्गामध्ये नको वाटली कुणी परी. आठवणींनी व्याकुळ झालो, आठवणींनी व्याकुळ झालो, मनसखीची प्रीत करी. आठवणींनी व्याकुळ झालो, मनसखीची प्रीत परी. नको पुन्हा ते स्वप्न सखे ग, जाणार नाही स्वर्गती. नको नको पुन्हा ते स्वप्न सखे ग, जाणार नाही स्वर्गती. माझी अजून तिसरी कविता अशी आहे. या सर्व कविता प्रिय सखी याच कॅटेगरीतल्या आहेत. त्यातली ही तिसरी कविता. जेव्हा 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 जातो मी विरंगुळ्यासाठी सागर तीरावर, जेव्हा जेव्हा जातो मी विरंगुळ्यासाठी सागर तीरावर, मला मोहवून टाकते सागराची गहनता. मला मोहवून टाकते सागराची गहनता. तीरावरच्या मऊशार वाळूवर तीरावरच्या मऊशार वाळूवर उमटवीत पावलांचे ठसे, तीरावरच्या मऊशार वाळूवर उमटवीत पावलांचे ठसे, मी चालतो एका विचारलयीत कधीही भंगू नये आशा. मी चालतो विचारलयीत कधीही भंगू नये आशा. सागर लाटांची घनगंभीर गाज, सागर लाटांची घनगंभीर गाज माझ्या तंद्रीला भंगवून टाकते. सागर लाटांची घनगंभीर गाज माझ्या तंद्रीला भंगवून टाकते. तेव्हा मी दुःखी कष्टी होतो, तेव्हा मी दुःखी कष्टी होतो. कुणाकडून तरी दुखावला गेल्यासारखा, कुणाकडून तरी दुखावला गेल्यासारखा. मग डोळे लावून बसतो दूरवर, मग डोळे लावून बसतो दूरवर, समुद्रा पलीकडच्या क्षितिजावर. मनस्वीपणे बसलेल्या ध्रुवबाळाचा विचार करेल, मनस्वीपणे बसलेल्या ध्रुवबाळाचा विचार करेल. क्षितिजावर तो अढळ तिथे, क्षितिजावर तो अढळ तिथे, अन विचलित झालेला मी इथे. क्षितिजावर तो अढळ तिथे, अन विचलित झालेला मी इथे. सखे त्याच मनस्वीपणा माझ्यात, सखे त्याचा मनस्वीपणा माझ्यात झिरपण्याची वाट पाहतो. त्याचा मनस्वीपणा माझ्यात झिरपण्याची वाट पाहतो. आमच्या या मुंबई मराठी पत्रकार संघाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण पत्रकार मित्रांनी आपल्या कविता सादर कराव्यात असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.